सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी नवरात्रीला सुरुवात होत आहे. घटस्थापनेचा सोन्यासारखा दिवस आलेला आहे. प्रत्येकजण आपल्या कुलदेवीचा कुळाचाराप्रमाणे आपल्या घरात घटस्थापना करत असतात. बऱ्याच लोकांना असं जाणवतं की आपण जो घट पेरतो, जे धान्य पेरतो तो व्यवस्थित उगत नाही, त्यात वास येतो, घटाच्या धान्याला बुरशी येते, धान्य कुजतं, घट दाटसर हिरवागार टवटवीत फुललेला उगत नाही. तर घट धान हिरवागार दाटसर उगवत का नाही? तर काही समस्या जर तुम्हाला येत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. महिलांनो, घट कसा बसवावा, परंपरेनुसार कुळाचाराप्रमाणे आपण साध्या सोप्या पद्धतीने आपल्या घरात घटस्थापना कशी करावी, अगदी छान माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तुम्ही कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर कुळाचाराप्रमाणे पारंपरिकरित्या घटस्थापना घट बसवताना सप्तधान्य घेताना धान्य कोणते आणि कसे घ्यावे, तर सप्तधान्य म्हणजे गहू घेऊ शकता, गव्हाचे जवस अवश्य घ्यायचे आहे, मका, नाचणी, काळे चणे, ज्वारी, मूग, मोहरी, तुमच्याकडे जे धान्य असेल ना, फक्त अख्खा मसूर वगैरे असेल ते धान्य यात मिसळू नका महिलांनो. बाकी तुमच्याकडे जे धान्य असेल ना तुम्ही ते घेऊ शकता किंवा सात धान्यांची लहानशी पुडी तुम्हाला बाजारात अगदी सहज उपलब्ध होणार आहे, ती आणली तुम्ही तरीही चालेल किंवा तुमच्याकडं घरात असेल धान्य तर तुम्ही बाहेरून आणू नका. आपलं घरातलं धान्य निवडलेलं वगैरे स्वच्छ असतं. बाहेरची पुडी वगैरे घेताना सुद्धा चांगली बघूनच घ्यायची आहे आपल्याला. घटस्थापना आपल्या कुलदेवीचा आदिमायेचा उपासनेचे हे नऊ दिवस असतात. या काळात भक्तिभावाने मनाने देवी आईची आपण पूजा सेवा करत असतो. घरात घट बसवला जातो. घटस्थापनेचा थेट संबंध हा कृषी संस्कृती आणि शेतकऱ्यांशी येत असतो. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण, बीज पेरणी होय. आपल्या शेतात जी पिकं पिकवली जातात त्यातून आपलं पोट भरतं, त्याप्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचेच हे नऊ दिवस असतात. या काळात शेतातील पिकांची कापणी झालेली असते, घरी नवीन धान्य आलेले असते. घटस्थापनेला घरासमोर आपल्या शेतातील माती आणून ते नवीन धान्य त्यात पेरले जाते. दसऱ्यापर्यंत ते पीक आपल्या घटाच्या समोर उगवून त्या नऊ दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना केली जाते.
नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा या घटस्थापनेद्वारे केली जाते. प्रत्येकाची शेती असते असं नाही, तरीही आपल्या घरातील सात धान्य हे घटस्थापनेत वापरून घट पेरला जातो. मन मनोभावे घटाची पाणी देऊन पूजा करून तो उगवला जातो. काही वेळा कमी घट उगवला की लोक समजतात घरात धनधान्याला, पैशाला, लक्ष्मीला आणि कुलदेवीच्या कृपेला कमतरता आहे. आणि छान दाटसर घट उगवला तर त्या घरात कुलदेवी आईची भरपूर कृपा आशीर्वाद आहे अशी जुनी मान्यता आहे. तर घटस्थापना करताना तुम्ही दरवर्षी ज्याप्रमाणे घटस्थापना करतात, जे धान्य पेरतात तुमच्या कुळाचाराप्रमाणेच तसंच या वर्षीसुद्धा करायचं आहे. काही ठिकाणी फक्त गहू, गव्हाची जवस आणि तांदळाची जवस वापरून धान उगवलं जातं. तुमच्या घरात जसं दरवर्षी घटस्थापना करतात तसंच तुम्ही करायचं आहे. आता तुम्हाला सप्तधान्य वापरायचं असेल तुम्ही तसंही करू शकता. काही ठिकाणी गहू आणि तांदळाची जवस, गव्हाची जवस, तांदळाची जवस वापरून घटस्थापना केली जाते. काही ठिकाणी आपण सप्तधान्य वापरतो. तुमची जशी परंपरा आहे ना तशाच पद्धतीने करायचं आहे. आता काही महिलांच्या मनात घटस्थापना करण्याची तीव्र इच्छा आहे. आधी त्यांच्या सासूबाई, आजी, पणजी यांनी घरात कधीच घटस्थापना केली नाही, तर महिलांनो तुम्ही करू शकता. तुमच्याकडून जेवढ्या वर्ष होईल ना तेवढ्या वर्ष तुम्ही संकल्प करून घ्यायचा आहे. हातात पाणी घ्या, पळीभर फूल टाका, हळदी कुंकू अक्षता टाका उजव्या हातावर पाणी घेऊन आणि संकल्प करून घ्यायचा आहे. तुमचं नाव बोला, गोत्र बोला. देवी आईला घटस्थापना करण्याच्या आधी तुम्ही संकल्प करून घ्यायचा आहे. तुम्हाला किती वर्षासाठी घटस्थापना करायची आहे. तुम्ही पाच वर्ष, अकरा, एकवीस किंवा जन्मभर तुम्ही आहात तोपर्यंत तुम्ही घटस्थापना करणार. अशी देवी आईला मी ही ही सेवा देवी आई तुझ्या चरणी अर्पण करणार आहे. आम्ही सहकुटुंब सहपरिवार तुझी ही सेवा या नवरात्रीपासून सुरू करत आहो असं बोलून तुम्हाला ते पाणी तामणात सोडायचं आहे. आणि मग तुम्ही पारंपरिकरित्या जसं म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघत आहात तशा साध्या सोप्या पद्धतीने जरी तुम्ही घटस्थापना केली तरीही चालेल. साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला देवी आईची सेवा करायची आहे. घटस्थापना करताना सप्तधान्य हे चांगलं बघूनच घ्यायचं आहे. आता घरात असेल तुमच्याकडं चांगलं तर तुम्ही घरातलं सुद्धा घेऊ शकता. काही वेळा आपण बाहेरून पुडी वगैरे आणतो तर ती पुडी घेताना सप्तधान्याची पुडी घेताना सुद्धा चांगली बघून घ्यायची आहे. काही वेळा एकदम म्हणजे एकदम काहीच नसतं ते धान्य, अगदी पोचट असतं, त्यात काहीच नसतं, असं सुद्धा धान्य काही वेळा पुडीत मिळतं. आपण पाण्यात टाकलं की सगळं ते पोचटपणा, त्याच्यात काहीच धान्य नाही, त्याचं फक्त आवरण असतं वरती, ते धान्य वरती येतं, असं धान्य मग नीट उगत नाही. म्हणून घेताना पुडी चांगली बघून घ्या, हात लावून वगैरे नीट बघून घ्या, नाहीतर तुम्ही तुमच्या घरातलंच धान्य नीट बघून वापरलं तरीही चालेल. आता घट बसवण्याआधी तीन ते चार तास आधी तरी आपण ते धान्य नीट महिलांनो स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते तीन चार तासासाठी भिजवून द्यायचं आहे. एवढा वेळ नाही तुम्हाला, किमान एक ते दोन तासासाठी तरी आपण जे सप्तधान्य घटात पेरणार आहोत ते सप्तधान्य एका वाटीत घ्यायचे आहे, मोठ्या ताटलीत किंवा वाटीत घ्या आणि त्यात जास्तीचं पाणी टाका आणि एक ते दोन तासासाठी ते धान्य चांगलं भिजवून घ्यायचं आहे. घटस्थापना करण्या अगोदर दोन तीन तासासाठी किंवा जास्त वेळ असेल एक चार तासासाठी सप्तधान्य भिजवून घ्यायचं आहे. किमान एक दोन तासासाठी तरी धान्य भिजवून घ्यायचं आहे आणि मगच घटात पेरायचं आहे. यामुळे दाटसर हिरवागार घट उगवतो. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे महिलांनो. तुम्ही घटस्थापना करत आहात, तुम्ही आधी पण केली असेल, आता पहिल्यांदाच करात, तर तुम्ही घटस्थापना करण्या अगोदर धान्य थोड्या वेळ का होईना भिजवून घ्यायचं आहे. पटकन मोड येतात त्याला आणि प आपला हिरवागार घट उगवत असतो. खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे. तर काही जण काय करतात तर धान्य मातीत मिक्स करतात आणि तो धान्य मिक्स केलेली माती टोपली, ताटात, पत्रावळीत टाकतात आणि मध्यभागी कलश ठेवतात. मग त्या कलशाखाली बरचसं धान्य दबून जातं. अशामुळे काही धान्यसुद्धा उगवत नाही आणि काही वेळा आपला कलशसुद्धा तिरपा वाकडासुद्धा होण्याची शक्यता असते. कारण कलशाखाली थोडं का होईना धान्य दबलं गेलं कर की मग ते धान्याला मोड येतो आणि आपला कलश हलण्याची सुद्धा, वाकडा होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून महिलांनो कलशाखाली फक्त माती येऊ द्यायची आहे आणि कलशाच्या आजूबाजू आपल्याला धान्य नीट पेरायचं आहे. ह्या गोष्टींची काळजी अवश्य घ्या. तर आपल्याला घटस्थापना करताना पत्रावळीत करत असाल तुम्ही, टोपली, ताटात, पानावर काड्यांची टोपली, पत्रावळी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजे घट बसवल्यावर पाणी नीट झिरपतं, घट नीट उगवेल. पहिल्यांदा दोन इंचाचा मातीचा थर टोपलीत, पत्रावळीत द्यायचा आहे. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, असा दोन इंचाचा मातीचा पहिला थर द्यायचा आहे. माती घेताना खूप चाळून घेऊ नका, फक्त माती नीट बघून घ्यायची आहे. आता माती घरी आणली की पावसाळ्याचे दिवस असतात, मग माती खूप ओली असते. मग अशा वेळी काय करायचं महिलांनो, एक ते दोन तासासाठी माती हवेशीर ठेवायची आहे. म्हणजे ती माती थोडीशी ओलसरपणा कमी होतो आणि माती अशी भगराळी होते थोडीशी. त्यात जे दगड माती असतात आपल्याला नीट काढता येतात, चिखलासारखी माती होत नाही. नीट माती एक ते दोन सा तासासाठी चांगली वाळवून घ्यायची आहे आणि त्यातील फक्त दगड माती वगैरे जे जाडसर असतं ते काढून टाकायचं आहे.
गाळणीने वगैरे, गव्हाच्या गाळणीने वगैरे अगदीच बारीक माती गाळून घ्यायची नाही आहे. त्यामुळे काय होतं, आपण घटस्थापना केली आणि त्यावर पाणी आपण जेव्हा देतो घटाला, ती माती एकदम दबली जाते, चिखलासारखी होते. दबल्यामुळे धान्य नीट उगवत नाही. म्हणून माती घेताना महिलांनो हा नियम तर नक्की लक्षात ठेवायचा आहे. माती घेताना अगदीच गाळत बसू नका, फक्त जे खडे असतील, दगड असतील ते काढून घ्यायचे आहे. माती नीट बघून घ्यायची आहे तुम्हाला. तर माती घेताना रवाळ घ्यायची आहे. तुमच्याकडं मूठभर बारीक वाळू असेल ती पण तुम्ही मिक्स केली, घटाला पाणी छान झिरपतं यामुळे. आता जो आपण कलश घेतलेला असेल, मग मातीचा असेल तो मातीचा कलश थोडा वेळ धुवून घ्यायचा, स्वच्छ भरून ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण तो कलश स्थापन करतो, जेव्हा घट बसवतो, त्यातून सुद्धा चांगलं पाणी झिरपतं आणि आपला धान, आपलं धान्य जे पेरतो ते छान टवटवीत उगवत असतं. तर घटस्थापना करताना पहिला थर मातीचा दोन इंचा एवढा म्हणजे दोन पेरा एवढा देऊन घ्यायचा. त्यावर सप्तधान्य टाकण्याआधी घटात जो कलश ठेवणार असाल तांब्याचा, मातीचा, जो पाणी भरून त्याला नऊ कल कलाव्याचे वेढे बांधून घ्यायचे आहे. नऊ नसेल बांधायचे तुम्हाला, किमान पाच तरी मुखाशी पाच कलाव्याचे वेढे बांधून घ्यायचे आहे. त्यात स्वच्छ पाणी भरून घ्यायचं, एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षता, थोड्याशा दुर्वा असतील कलशात जरूर ठेवा. पाच पानं ठेवायची आहे. पाच पानं आंब्याची ठेवू शकता किंवा तुमच्याकडं विड्याची विड्याची पानं तर अवश्य ठेवा, विड्याची नसतील तुम्ही आंब्याची ठेवू शकता. चांगला नारळ बघून घ्यायचा आहे. नारळ पहिले स्वच्छ धुवून घ्यायचा, शेंडी वरती आली पाहिजे अशा पद्धतीने छान आधी कलश तय तयार करून घ्यायचा आहे. कलशाच्या पुढील भागास आपल्याला एक छान हळदी कुंकवाने स्व स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. नाही अशा पद्धतीने कलश छान तयार करून घ्यायचा आहे. घटात मातीच्या मध्यभागी कलश ठेवायचा. नंतर सप्तधान्य आपल्याला पेरायचं आहे. हलक्या हाताने एक समान गोल त्या घटाला धान्य टाकायचे आहे. त्यानंतर एक ते दीड इंचाचा पातळ लेअर मातीचा द्यायचा आहे. माती अगदी दाबून टाकू नका, अगदी वरच्या वर घटावर माती पेरायची आहे तुम्हाला. म्हणजे धान्य पेरलं की अगदी बारीकशी माती वरून पेरायची आहे तुम्हाला. अगदी हलकासा थर तुम्हाला वरती द्यायचा आहे मातीचा. माती दाबू नका, माती खूप दाबून घट बसवला की घट नीट उगवत नाही. आणि त्या घटाला नऊ दिवस कधी पण ग्लासाने पेल्याने पाणी देऊ नका. घटाला कधी पण हलक्या हाताने आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. तुमच्याकडं फूल वगैरे असेल, एखाद्या फुलाने जरी थोडं थोडं पाणी शिंपडलं तुम्ही, किंवा विड्याचं पान असेल, विड्याच्या पानाने थोडं थोडं पाणी शिंपडलं तुम्ही, विड्याच्या पानात थोडं थोडं पाणी पण येईल. बघा, ग्लासात विड्याचं पान घ्या किंवा एखादं फूल घ्या आणि त्याने हलकंसं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे.
जास्त पाण्याने सुद्धा घट चांगला येत नाही, उगवत नाही. या गोष्टी पाळल्या महिलांना, अगदी साध्या सोप्या गोष्टी आहेत, तर शंभर टक्के तुमचा घट हा हिरवागार दाट सरच येईल, उगवेल छान, कधीही बुरशी येणार नाही. अगदी या वर्षी तर वर्षी तर अकराव्या दिवशी दसरा आलेला आहे, अजिबात तुमच्या घटाला बुरशी येणार नाही, वास येणार येणार नाही, चांगला दाटसर अगदी छान तुमचा घट उगवून येणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवता त्या रूमची खिडकी उघडी नेहमी नीट ठेवायची, प्रकाश तिथे आला पाहिजे, थोडा का होईना प्रकाश घटस्थापनेच्या ठिकाणी जरूर आला पाहिजे. घट नीट उगवण्यासाठी तिथे प्रकाश येणं खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. ऊन जर घटावर पडत असेल तर खूपच चांगलं, पण ऊन वगैरे नसेल येत तर थोडा प्रकाश तरी घटावर पडलाच पाहिजे. खूप गरम रूम असेल, बंदिस्त अंधारमय रूममध्ये घटस्थापना करू नये. दारं खिडक्या उघडी राहू द्या, हवा खेळती राहिली की घरात घट धान्य चांगले उगवते. तर या गोष्टी आवर्जून करा महिलांनो. तर या गोष्टींची आपण काळजी घेतली तर तुमचा घट छानच हिरवागारच उगणार आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरात दाटसर घट उगवतो तर त्या घरात त्या घराची कुलदेवी त्यांच्यावर प्रसन्न असते, अशी मान्यता आहे, असा भाव आहे. आता समजा काही कारणास्तव म्हणजे तुमचं घर लहान आहे, तुमच्या घरात हवा वगैरे कमी येतं आणि घट नीट नाही झाला, नीट नाही उगवला तर कुलदेवीची तुमच्यावर कृपा नाही असे विचार अजिबात, असे वाईट साईट विचार अजिबात मनात आणू नका महिलांनो. म्हणजे आपण मनापासून हृदयापासून देवी आईची सेवा करत आहोत, हेच देवी आईला खूप म्हणजे प्रिय आहे. आपले लेकरं नऊ दिवसात आपली सेवा करण्याचा प्रयत्न करता, आईसाठी एवढंच खूप महत्त्वाचं आहे. तर यावर्षी दोन हजार पंचवीस घटस्थापना कोणत्या शुभ मुहूर्तावर करावी? तर अश्विन शुद्ध प्रतिपदा बावीस सप्टेंबर सोमवार दोन हजार पंचवीस या दिवशी शारदीय नवरात्रीला प्रारंभ होणार आहे. या दिवशी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. पण तुम्ही राहू काळ मानता तर सोमवारी सकाळी सात वाजेपासून सकाळी नऊ वाजेपर्यंत, सकाळी सात वाजेपासून सकाळी नऊ वाजेपर्यंत हा दोन तासाचा राहू काळ अशुभ काळ असणार आहे. तर या काळात या वेळात महिलांनो चुकूनसुद्धा घटस्थापना करू नका. मंगल कलश भरत असाल तर मंगल कलशाची स्थापना करू नका. अखंड दिवा लावत असाल तर या दोन तासाच्या अशुभ राहू काळात आपल्याला या गोष्टी म्हणजे देवी आईची सर्वात प्रभावी सेवा आहे, वर्षातली सर्वात मोठी सर्वात प्रभावी सेवा आपण करत असतो, तर या दोन तासाच्या अशुभ राहू काळात अजिबात करू नका.
तर घटस्थापनेचा या वर्षीचा शुभ मुहूर्त तुम्ही दहा वाजेपासून अकरा वाजेपर्यंत सुद्धा हा शुभ मुहूर्त आहे घटस्थापनेसाठी. या वेळात नाही जमलं तर सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही पूजा सेवा करू शकता, घटस्थापना करू शकता, मंगल कलशाची स्थापना करू शकता, अखंड दिवा लावू शकता. आता या वेळात पण जमलं नाही महिलांनो तर मग तुम्ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुद्धा सर्वांनी घटस्थापना करायची आहे. मंगल कलशाची स्थापना आणि अखंड दिव्याची सेवा या शुभ मुहूर्तावर प्रारंभ करायचा आहे आपल्याला. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा शुभच मुहूर्त आहे. संपूर्ण दिवसच हा घटस्थापनेचा शुभच आहे. फक्त जे लोक राहू काळ मानतात त्यांनी फक्त सकाळी सात ते नऊ हा दोन तासा तासाचा अशुभ काळ असणार आहे. बाकी तुम्ही दहा वाजेपासून अगदी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत घटस्थापना, मंगल कलश, अखंड दिवा या सेवा अगदी आनंदाने मनापासून आपल्याला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तरी नक्की करायचे आहे. तर घटस्थापना, मंगल कलश, अखंड दिवा या सेवा करताना, या प्रारंभ करताना, सेवा प्रारंभ करताना अगदी संध्याकाळ अगदी सहा नंतर महिलांनो अजिबात करू नका. सहा वाजेपर्यंत, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी घटस्थापनेचा मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच आहे. अगदी संध्याकाळ सूर्योदय झालेला आहे मग तुम्ही सेवा करताय असं करू नका. आपल्याला सहा वाजेच्या आतच अगदी चारपर्यंत झाली सेवा तर अतिशय उत्तम. थोडा वेळ लागला तुम्हाला, सामान वगैरे आणत आहात घटाचं वगैरे, थोडा वेळ झाला तर मग सहा वाजेच्या आत आपल्या घरात घटस्थापना, मंगल कलश आणि अखंड दिवा लावलाच गेला पाहिजे. एवढी तरी नक्की काळजी घ्या महिलांनो.